नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, आज मी तुमच्याशी एका महत्त्वाच्या विषयाबद्दल चर्चा करणार आहे आणि तो विषय आहे म्हणजे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा खरा राजकीय वारसदार कोण आहे याबद्दल या विषयाबद्दल मी तुमच्याशी चर्चा करणार आहे. मित्रांनो, शिवसेना प्रमुखांचं दोन हजार बारा साली निधन झाल्यानंतर गेली बारा वर्ष सातत्याने अनेक लोक, राजकीय नेते आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे राजकीय वारसदार आहोत म्हणून क्लेम करतायत. त्यामध्ये नारायण नारायण राणे, राज राजसाहेब ठाकरे, त्यानंतर हे दोन आणि आताच एकनाथ शिंदे, हे तीन आणि बाळासाहेबांचे सुपुत्र उद्धवसाहेब ठाकरे हे तर त्यांचे पुत्रच आहेत. पण हे तीन जी माणसं आहेत ती सातत्यानं क्लेम करत असतात की आम्ही खरे बाळासाहेब ठाकरेंचे राजकीय वारसदार आहोत, उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाला हिंदुत्व सोडलेलं आहे, त्यामुळे त्या त्यांनी काँग्रेसशी हातमिळवणी केली, त्यामुळे ते काही बाळासाहेबांचे खरे वारसदार नाहीत. मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा अनेक गोष्टी तुम्हाला सांगणार आहे की ज्यामधनं ज्यामधनं तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे आणि तुम्ही तो नक्की निर्णय घ्याल की बाळासाहेब ठाकरेंचा खरा राजकीय वारसदार कोण आहे. मित्रांनो, तुम्ही एक कॉन्ट्रोवर्सी नेहमी ऐकत आहे आला असाल की राज ठाकरे हे राजकारणामध्ये शिवसेनेमध्ये प सुरुवातीला का कार्यरत झाले आणि त्यानंतर उद्धव ठाकरे आले. हा गेली बारा वर्ष समज अखंड मीडियामध्ये देखील मीडियातल्या काही लोकांनी जाणून बुजून पसरवलेला आहे. तो कसा चुकीचा आहे ते मी तुम्हाला पहिलं सांगतो. बाळासाहेब ठाकरेंची मनापासून एक इच्छा होती की वृत्तपत्र, मराठी वृत्तपत्र आपण सुरू करावं, पण काही ते इतके राजकारणात बिझी होते की त्यांना ह्या विषयावर टाईम ते देऊ शकत नव्हते आणि त्यांच्यासाठी हे काम करणारी आदर्श व्यक्ती त्यांना मिळत नव्हती. सुभाष देसाई त्यांच्या रीतीने प्रयत्न करत होते पण ते काही जमत नव्हतं. ही पहिली जबाबदारी साधारण एक सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीच्या दरम्यान, शहाऐंशी सत्याऐंशीच्या दरम्यान उद्धव ठा उद्धव ठाकरेंनी स्वीकारली आणि सर्वप्रथम ते राजकारणात सक्रिय झाले. अर्थात ते पडद्या मागून सगळं हे करत होते आणि त्यांनी सामना मराठी वृत्तपत्र, शिवसेनेचं मुखपत्र यशस्वीरित्या सुरू करून दाखवलं. त्यानंतर त्यांनी त्यांनी मार्मिककडे आपला मोर्चा वळवला आणि त्यावेळेला नारायण धारप मार्मिकचे संपादक होते. त्यांच्या जागी त्यांनी हमो मराठे या प्रतिशत लेखकाला, मराठीतील सिद्धहस्त लेखकाला मार्मिकचं संपादक, कार्यकारी संपादकपदी बसवलं. माझी आणि उद्धव साहेबांची खरी पर्स वन टू वन ओळख मार्मिकच्या कार्यालयामध्ये झाली.
कळलं की नाही? उद्धवसाहेब त्या क्षणापासून बाळासाहेबांना सतत राजकीय स्तरावर प्रत्येक प्रत्येक स्तरावर ते मदत करत होते. एकोणीसशे शहाऐंशी सत्त्याऐंशी अगोदर त्यावेळी राजसाहेब राजकारण राजसाहेब ठाकरे राजकारणात आलेले नव्हते. कळलं की नाही? त्यांना त्यानंतर विद्यार्थी सेनेचं अध्यक्षपद वगैरे ह्या नंतरचा भाग आहे. म्हणजे बा गेली बारा वर्ष जे लोक म्हणतायत, मीडियातले लोक, प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियातले लोक जे म्हणतायत की राज ठाकरे सर्वार्थाने शिवसेनेचे राजकारण शिवसेनेच्या राजकारणात प्रथम आले, ही गोष्ट पूर्णपणे चुकीची आहे हे मी तुम्हाला आता सांगितलं. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव साली जी काय एक्क्याण्णव ब्याण्णवच्या दरम्यान जी काही शाखाप्रमुख, मुंबईतल्या शाखाप्रमुख आणि विभागप्रमुख जे नॉमिनेट झाले, ज्यांची निवड करण्यात आली, ते सर्वस्वी निवड उद्धव ठाकरे यांची होती. ते सगळे विभाग प्रमुख त्या काळातले एकोणीसशे नव्वद एक्याण्णवला जे काही नेमणुका झाल्या, म्हणजे जी प्रथा सामनामध्ये सुरू झाली की सगळ्या शाखाप्रमुखांची निवड केल्यावर त्यांचं त्यांची नावं आणि त्यांचे एरिया छापून यायला लागले, ही जी प्रथा सुरू झाली ती उद्धव साहेबांनी सुरू केली आहे. आणि त्या काळचे नव्वद एक्याण्णव साल एक्याण्णवच्या दरम्यान जे शाखाप्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुखांच्या ज्या काही नेमणुका झाल्या ते सर्व लिस्ट एक हाती उद्धव साहेबांची टीम होती. कारण त्या टीमचा एक भाग मी होतो. मला उद्धव साहेबांनी फोर्ट शिवसेना शाखा क्रमांक पाचचं शाखा प्रमुखपद स्वतःहून दिलेलं होतं. मी मार्मिक आणि सामनामध्ये लिहित होतो, तर त्यांनी मला सांगितलं आणि त्यांनी मला शाखा प्रमुख केला. म्हणजे राजकारणातली सुरुवात उद्धव साहेबांनी केली. त्यानंतर ब्याण्णव त्र्याण्णव साली दंगे दंगाफसाद झाले. त्या दंगाफसादमध्ये साहेबांबरोबर सावलीसारखं राहून सर्व शाखा प्रमुखांशी, मुंबईतील सर्व शाखा प्रमुखांशी वन टू वन कॉन्टॅक्ट करून राहिलेले एकमेव राजकीय नेते होते उद्धव ठाकरे. मी त्यावेळेला फोर्टला राहत होतो आणि जवळजवळ दर दोन चार दिवसांनी माझ्या घरी उद्धव साहेबांचा फोन, अरे सद्गुरू हे केलं की नाही, सद्गुरू ते केलं की नाही, वगैरे वगैरे असं सगळं. प्रत्येक शाखा प्रमुखाला ज्या काही इन्स्ट्रक्शन साहेबांच्या होत्या ते उद्धव साहेबांतर्फेच दिल्या जात होत्या. ही ब्याण्णवची गोष्ट झाली. त्यानंतर त्यांनी ब्याण्णव साली ब्याण्णव त्र्याण्णव मला आता साल आठवत नाही, त्यानंतर भारतीय विद्यार्थी सेनेच्या अध्यक्षपदी राजची राजसाहेबांची निवडणूक झाली निवड झाली आणि नागपूरला विधानभवनावर एक प्रचंड मोर्चा मुं काढला गेला. त्याचं नेतृत्व राजसाहेबांना राजकारणात इंट्रोड्यूस करण्यासाठी नागपूरला करण्यात आले. त्या ठिकाणी उद्धव राजसाहेबांना घेऊन गेले होते. उद्धव साहेबांनी त्या सभेमध्ये देखील नागपूरला जी काही सभा झाली त्या सभेमध्ये देखील दुय्यम स्थान जाणून बुजून स्वीकारलं आणि राजसाहेबांना प्रपोज करण्यासाठी त्यांनी राजसाहेबांना शेवटचं भाषण करण्याची संधी दिली, मोर्चाचं नेतृत्व करण्याची संधी दिली. आता तुम्ही सांगा, हा जो बारा वर्ष आरोप झालेला होता, आरोप करतायत की राज राज ठाकरे हे राजकारणा अगोदर आले, उद्धव नंतर आले, हे याच्यामधली सत्य परिस्थिती, कारण मी त्याचा भाग होतो म्हणून मी तुम्हाला आज सांगू शकलो. त्यानंतर उद्धव सतत शिवसेनेच्या सर्व कार्यामध्ये सहभागी होत होते. निरनिराळ्या शाखा शाखांना ते भेटी देत होते, तिकडनं इन्स्ट्रक्शन घेत होते. ते भा नव्याने चांगल्यापैकी भाषणं करायला सुरुवात झा त्यांनी केलेली होती. सगळ्या विभाग प्रमुखांच्या मीटिंग्ज हे उद्धव उद्धव साहेब त्यावेळेला कंडक्ट करत होते. इन्स्ट्रक्शन साहेबा साहेब तर करत होते, पण साहेबांकडनं ज्या इन्स्ट्रक्शन येत होत्या त्याचे इम्प्लिमेंटेशन हे उद्धव साहेब करत होते. ते ब्याण्णव ते पंच्याण्णव आपली सत्ता येईपर्यंत सतत उद्धव साहेब कार्यरत होते. दुसऱ्या बाजूला सामना, मार्मिक ही जी साहेबांची महत्त्वाकांक्षा होती, चांगल्या रीतीने प्रोजेक्ट व्हावं हे काम उद्धव साहेबांनी यशस्वीपणे करून दाखवलं होतं. पंच्याण्णव ते एकोणनव्वदपर्यंत जी सत्ता होती त्यामध्ये त्यांनी अप्रत्यक्षरित्या सर्व आपले जे मुख्यमंत्री झाले, मनोहर जोशी झाले, त्यानंतर नारायण राणे झाले, या सर्वांशी सहकार्य करून त्यांना त्यांच्या मताप्रमाणे कार्य करण्याची संधी, मुख्यमंत्रीपदाची हे करण्याची संधी दिली. कधी उद्धव साहेबांनी यांच्यामध्ये इंटरफेरन्स केले नाही, त्यांनी फक्त पक्षावर केंद्रित केलेलं होतं. पक्षामध्ये जे ॲडमिनिस्ट्रेशन होतं त्याच्यावर त्यांनी लक्ष केंद्रित केलेलं होते. पंच्याण्णव ते दोन हजार या सालामध्ये निरनिराळ्या शाखांच्या वर्धापन दिनाला जायचं, निरनिराळ्या विभागीय मेळाव्याला जायचं, राज्यामध्ये दौरे करायचे, राजकीय दौरे करायचे, निरनिराळ्या समाजाच्या तक्रारी ऐकून घ्यायच्या घ्यायच्या त्या साहेबांच्या कानावर घालायच्या, त्यातनं काही सोल्युशन निघतं किंवा नसं हे सगळं पाहायचं. मित्रांनो, मला सांगा, राजकीय वारसा म्हणजे काय हो? राजकीय वारसा म्हणजे जो प्र प्रस्थापित मोठा लीडर असतो, नेता असतो, त्याची जी विचारसरणी असते, त्यांनी राबवलेली, त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये राबवलेली विचारसरणी असते, म्हणजे ती डावी असेल, उजवी असेल, मध्यम असेल, फॅसिस्ट असेल, कुठली, ती त्याच्या काळानंतर त्याचा जो काय राजकीय वारसदार आहे त्यांनी ती पुढे चालवणं, त्यानुसार डावी असेल तर डावी, उजवी असेल तर उजवी, मध्यम असेल, समाजवादी असेल तर समाजवादी, फॅसिस्ट असेल तशी ती चालवण्याची परंपरा त्यांनी चालू ठेव चालू ठेवणं. आणि त्या प्रस्थापित नेत्यानं हे करत असताना काही प्रथा नवीन सुरू केल्या असेल, समाज समाज माध्यमांशी वागण्याची काही पद्धत केली असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये लोकांशी काही संबंध जोडण्यासाठी जी काही पद्धत अवलंबली असेल, ती पद्धत जशीच्या तशी पुढे चालू चालू ठेवणं. आणि सत्ता काबीज करण्याचं जर ध्येय असेल तर सत्ता काबीज करण्याचं त्या नेत्याचं ध्येय आहे ते पुढे चालू ठेवणं, सत्ता मिळाल्यावर ती टिकवणं, ती राबवणं आणि जनहितासाठी सार्वजनिक कार्यक्रम, सर्व सार्वजनिक स्कीम्स म्हणजे मोठ्या मोठ्या मोहिमा चालवून जनतेला विकासाचा जो काही भाग आहे तो जनते रांगेतल्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवणं, ही परंपरा त्या राजकीय वारसदारांनी करणं आवश्यक असतं. आणि ते कार्य कोणी केलं? आज जर तुम्ही विचार केलात, मी आत्ता जे तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, उद्धव साहेबांनी स्वतःला पहिलं एस्टॅब्लिश प्रूव्ह करून दाखवलं, सामना वृत्तपत्र सुरू करून त्यांनी स्वतःचं कर्तृत्व दाखवलं आणि मग ते राजकारणामध्ये कार्यरत झाले. कळलं की नाही? ते पडद्यामागून ते सगळे, मी तुम्हाला सांगतो ना, शा मला वाटतं शहाऐंशी सत्याऐंशी सालापासून ते राजकारणात आले, ते त्यापासून त्यांचा हा कार्यभाग चालूच होता. पंच्याऐंशी ते नव्वद एकोणनव्वदपर्यंत शिवसेना बीजेपीची सत्ता असताना रा सरकारी कामकाज कसं चालतं हे उद्धवसाहेब शिकवत होते त्यावेळेला. ते कुठल्या मंत्र्याच्या कारभारामध्ये इंटरफिअर करत नव्हते, कुठल्या सेक्रेटरीला मातोश्रीवरनं इन्स्ट्रक्शन देत नव्हते, पण एक ऑब्झर्वर म्हणून आपलं सत्ताधारी पक्ष कशा रीतीने काम करतो, आपण सत्ता सत्तेचा उपयोग करून जनसामान्यांचं कल्याण कसं करू शकतो, सामान्य लोकांचं जीवन कसं सुखसमाधानाच्या वाटेवर नेऊन ठेवू शकतो, हे काम उद्धवसाहेब त्यावेळेला शिकत होते आणि त्यांनी ते यशस्वीरित्या पार पण केलं. त्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वद नंतर काय झालं, एकोणीसशे पंच्याण्णव नंतर आलेल्या सर्व महापालिकेच्या निवडणुका आज तगायतपर्यंत म्हणजे दोन हजार सतरापर्यंत त्यांनी यशस्वीप्रमाणे एक हाती जिंकून दिल्या होत्या. हे तुम्ही लक्षात घ्या. सातत्यानं सत्ता महापालिकेतली जिंकून दाखवली शिवसेनेच्या एकट्याच्या बळावर. मग मी करून दाखवलं ही स्कीम असेल, मी मुंबईकर असेल, अशा अनेक स्कीम त्यांनी त्या काळामध्ये आणल्या, कळलं की नाही. आणि सत्ता राब सत्ता काबीज करून तो टिकवणं हे देखील फार महत्त्वाचं असतं. आणि ती सत्ता टिकवून सरकारच्या ज्या म्हणून आपल्या पक्षाच्या ज्या म्हणून काही योजना असतात, लोकांच्या कल्याणकारी योजना असतात, त्या राबवून दाखवल्या. उदाहरण द्यायचं झालं तर मुंबईची पाणी पुरवठा योजना तुम्ही आठवा ना, एकोणीसशे पंच्याण्णवच्या अगोदर मुंबईची पाणी मुंबईत पाणी पुरवठ्याची केवढी केवढी मोठी समस्या होती. उद्धव साहेबांनी ही योजना करून ठाण्याच्या पलीकडे नवीन तलाव बांधले, मोठे मोठे तलाव बांधले, जे आता सात तलाव आहेत ना त्यातले ह्या उद्धव साहेबांच्या कारकिर्दीमध्ये ते मला वाटतं एक का दोन तलाव बांधले गेले आणि हे यातले बहुतांश तलाव हे जमिनी खालून एकमेकांना जोडले गेलेले आहेत, कळलं की नाही. आणि आज तुम्ही बघाल तर मुंबईमध्ये जवळजवळ पाणी पुरवठ्याचा प्रश्न समस्या ही संपुष्टात आलेली आहे. आज पाणी मुबलक आहे. आज अजूनही पावसाळा मे महिना आला तरी काय आपली पाणी कमात झालेली नाही आहे. दुसरं म्हणजे स्टॉर्म वॉटर पाण्याचं जे नियोजन करायचं त्यासाठी मुंबईमध्ये सोळा का सतरा पंपिंग स्टेशन सुरू केली मुंबई महापालिकेची. आज मुंबईतील पावसाळ्यात पाणी तुंबण्याची जी प्रक्रिया आहे ती जवळजवळ संपण्याच्या मार्गावर आहे. पुढच्या दोन वर्षामध्ये जी पाणी सगळी पंपिंग स्टेशन सुरू झाली, कार्यरत झाली की ही समस्या देखील राहणार नाही. तुम्हाला माहिती आहे मुंबईमध्ये पूर्वीच्या काळात तुम्हाला माहिती असेल की म्युन्सिपाल्टीचे जे सफाई कामगार आहेत ते फक्त दिवसांना एकदाच काम करायचे, सकाळच्या वेळेला का काम करायचे, दहा वाजता मुकादम त्यांची हजेरी घेतली की हे मोकळे, कळलं की नाही. आज मुंबईमध्ये शिवसेनेच्या कार कारकिर्दीमध्ये मुंबईमध्ये मुंबईत दोन वेळा कचरा काढला जातो अखंड मुंबईतला. म्हणजे मुंबईतल्या राहणाऱ्या लोकांनी कचरा करायचा आणि महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी दिवसांना दोनदा ती घाण सगळी साफ करायची. मुंबई स्वच्छ जी दिसते तुम्हाला थोडीफार, ती ह्या उद्धव साहेबांनी राबवलेल्या दोन वेळा तुम्हाला काम करायला पाहिजे या स्कीममुळे. जिजाबाई उद्यान हे आंतरराष्ट्रीय स्तरावर कोणी नेलं? मुंबई महापालिके महापालिकेने नेलं ना. पेंग्विन आणले तर पेंग्विनबद्दल किती चुका त्यांनी त्याच्याविरुद्ध मोहीम उठवली होती विरोधी पक्षाने, पण आज पेंग्विन जिजामाता उद्यानामध्ये आणून त्यांचं पालनपोषण करून ती योजना सक्सेसफुल होऊन आज त्याच्यातनं महापालिकेला लाखो रुपयाचे इन्कम जनरेट होत आहे. हे कोणी करून दाखवलं?
हे शिवसेना उद्धव साहेबांच्या इन्स्ट्रक्शनमुळे सगळं झालं. तिसरी गोष्ट म्हणजे मुंबई महापालिकेच्या ज्या शाळा, मुंबई बहुभाषिक शाळा चालवते मुंबई महानगरपालिका, मराठी, हिंदी, कन्नड वगैरे सगळ्या उर्दू प्रकारच्या सगळ्या शाळा चालवते. या शाळांच्या शिक्षण पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल करू करण्या करण्याचं काम उद्धव साहेब आणि आदित्य साहेबांनी केलं. म्हणजे I C S C शाळा, सी बी एस ई शाळा सुरू केल्या. डिजिटल एज्युकेशन मुंबई महापालिकेच्या शाळांमध्ये सुरू केलं. विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तकं, टॅब हे सगळं विनामूल्य देण्याची, त्यांना बसचा प्रवास मो मोफत केला. ह्या सगळ्या योजना उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी मुंबई महापालिकेतर्फे राबवल्या. कळलं की नाही? यामध्ये त्यांना आदित्यनी भयंकर सहाय्य केलं. सहा रुपयामध्ये ए सी बसमधनं गारे गारमगार प्रवास ही संकल्प संकल्पना तुम आज मुंबई महापालिका राबवते. सहा रुपयामध्ये तुम्हाला बहुतेक जिथे जिथे ए सी से बस सेवा चालू ती सहा आणि सात रुपयामध्ये तुम्हाला ए सी प्रवास केला जातो. मुंबई महापालिकेच्या बसेसमध्ये महिलांसाठी आणि सिनियर सिटीजनसाठी राखीव जागा ठेवण्याचं काम त्यांनी सुरू केलं. कळलं की नाही? त्यांनी शब्द दिला होता उद्धव साहेबांनी की मी पाचशे स्क्वेअर फीटपर्यंत सर्व घरांना हे करणार म्हणून, त्यांची मालमत्ता कर माफ करणार. तो त्यांनी करून दाखवला, त्याचं इम्प्लिमेंटेशन करून दाखवलं. कळलं की स यशस्वीरित्या कुठे गोंधळ न न घालता हे सर्व त्यांनी, म्हणजे मी जसं म्हटलं त्या राजकीय नेत्याचं वारसदार होताना त्यांच्या ज्या काही योजना असतात, कल्याणकारी योजना आहेत, ते यशस्वीरित्या सत्ता काबीज करायची आणि मग त्या जनकल्याणाच्या योजना यशस्वीरित्या राबवायच्या, त्या त्यांनी महापालिकेमध्ये करून दाखवल्या. संविधानावर जेव्हा संकट आलं आणि त्यांना दोन हजार चौदामध्ये जेव्हा कळलं की भारतीय जनता पक्षाबरोबर संसार करणं, मोठा भाऊ असू दे लहान भाऊ या नात्याने देखील, हे आपल्याला संपवणार आहेत, हे दोन हजार चौदा तेरा चौदा सालापर साली साली त्यांना रिअलाईज झालेलं होतं. कळलं की नाही? त्याबरोबर त्यांनी आपल्या संघटनेमध्ये काही प्रा प्र प्रगल्भरित्या काही बदल करायला पाहिजेत, त्यामध्ये शिस्त आणायला पाहिजे, आपली संघटना वाढायला पाहिजे, म्हणून अखंड महाराष्ट्रामध्ये ह्या क्षणाला जर कोणी ज राजकीय दौरे काढले असतील, राजकीय सभा घेतली असतील, संमेलनं घेतली असतील, ते उद्धव ठाकरेने दोन हजार सालापासून ते किती किती दौरे केलेत ह्याच रेकॉर्डवर आहे. कळलं की नाही? त्यांनी असंच नाही म्हणाले की माझं मुंबईवर प्रेम आहे, तुम्ही मुंबईतच राहणार, मी ठाण्यावर प्रेम आहे, मी ठाण्यातच जाणार. अखंड महाराष्ट्र त्यांनी पहिल्या बारा वर्षात पिंजून काढलेला आहे. असा एकही जिल्हा नाही की जिथे उद्धव ठाकरे पोहोचले नाहीत. त्यांनी तिकडच्या शेतकऱ्यांच्या, तिथे विविध समाजाच्या ज्या काही समस्या आहेत त्या जाणून नाही घेऊन शेतकऱ्याच्या बांधावर जाण्यापर्यंत त्यांनी गेलेले आहेत. ते बाळासाहेबांचा राजकीय जो प्रवास होता, जो त्यांनी केलेला होता, तो त्यांनी पुढे चालू ठेवला. कुठला? तर जनसामान्यांशी वन टू वन कॉन्टॅक्ट, कळलं की नाही? हे त्यांनी चालू ठेवलं. पक्षामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात शिस्त आणली. कळलं?
पक्षामध्ये त्यांना भेटण्याची माध्यमं त्यांनी प्रस्थापित केली. कळलं की नाही? याचा अनुभव मी किती स्वतः घेतलेला आहे म्हणून मी तुम्हाला ऑथेंटिकली ह्या गोष्टी सांगतोय. कळलं की नाही? कारण तुम्हाला आता एक सांगायचं झालं तर मी टाटा कन्सल्टिंग इंजिनियर ह्या टाटाच्या कंपनीमध्ये एच आर मॅनेजर असताना माझ्याविरुद्ध तिकडच्या साऊथ इंडियन लॉबीनी ज्या वेळेला मला त्रास द्यायला सुरुवात केली, माझी नोकरी जाण्याची वेळ आली, तेव्हा काही आणि ते आमचं आमच्या संजूनी त्याच्या त्या सामनामध्ये ते प्रकाशित केलं की सद्गुरूला असा असा त्रास देत आहेत. तर काही लोकं उद्धव साहेबांकडे गेली, कारण मला त्यावेळेला प्रचंड प्रसिद्धी मिळत होती की सद्गुरू कामतला असा असा त्रास होत आहे. तुम्हाला सांगतो ना, साहेबांनी सांगितलं, उद्धव साहेबांनी, सद्गुरूचं जे काही चाललं आहे त्याच्याविरुद्ध त्याच्यावर माझी नजर आहे. आणि तिसऱ्या दिवशी ना मला चव्हाण म्हणून भारतीय कामगार सेनेचा लॉयर होऊन माझ्या ऑफिसमध्ये भेटला की तुमच्यासाठी मला मी आलो आहे, तुमच्या काय समस्या असतील ते मला सांगा. आणि त्यानंतर पुष्कळशी प्रकरणं टाटामध्ये घडली, त्यावेळेला शिवसेनेचा लॉयर, भारतीय कामगार सेनेचा लॉयर मला विनामूल्य मला सेवा देत होता. सांगण्याचा मुद्दा असा की ते प्रत्येक माणसावर एक शिवसैनिकांना त्यांच्याकडे पोचण्यासाठी त्यांनी माध्यमं तयार केलेली होती आणि आहेतही आजही, त्यानुसार काम चाललं होतं. दोन हजार चौदाला भारतीय जनता पक्षाबरोबर सरकार स्थापन केल्याबद्दल आपल्याला दुय्यम स्थान मिळालं आहे आणि हे माणसं आपल्याला संपवण्याच्याच मार्गावर आहेत हे त्यांनी जाणून दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसमध्ये सर्व विरोधी पक्षांच्या नेत्यांना शरद पवारांसकट त्यांनी घरी बसवलं होतं. कोणी घरी बसवलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे एका व्यक्तीने. सरकारमध्ये शिवसेना होती पण सरकारच्याच विरुद्ध चुकीच्या निर्णयावर आवाज उठवणारी एकमेव व्यक्ती होती, ती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. मग त्यामध्ये बी एस टीचा स्ट्राईक झाला, बी एस टीच्या स्ट्राईकमध्ये पंधरा दिवस बी एस टीचा स्ट्राईक झाला. बी एस टीच्या ड्रायव्हर, कंडक्टर, स्टाफना पैसे देण्याची, पगार देण्याची देखील ऐपत उरली नाही. त्यावेळी त्यांचा कायम कायमचा कायम त्यांना सतत चांगल्या रीतीने पगार मिळावा याची पद्धत तो संप यशस्वीरित्या समेट घडून आणला उद्धव बाळासाहेब ठाकरे याने. कळलं की नाही? आज त्याला त्या मला वाटतं स्ट्राईकला नऊ दहा वर्ष बी एस टीमध्ये तशी काही समस्या नाही. नवीन नवीन इलेक्ट्रॉनिक्स बसेस आणायच्या, इलेक्ट्रिकवर चालणाऱ्या बसेस आणायच्या, बसेसची संख्या वाढवायची, ड्रायव्हर्सना शिस्त लावायची, ह्या नंतर त्या कंडक्टरना शिस्त लावायची. ज्या काही बसेस आहेत त्या त्याचा प्रभावीपणे वापर करण्याचं तंत्र गेली बा आठ दहा वर्ष बी एस टीमध्ये सुरू आहे, याचा तुम्ही अनुभव घेतलाच असेल. कळलं की नाही? आणि एकोणीस दोन हजार एकोणीस साली जेव्हा भारतीय जनता पार्टीशी त्यांची युती झाली त्यावेळेला काही अंतर्गत ज्या काही गोष्टी घडत असतात त्या प्रेसला कधी कळत नाहीत. आणि शहा आणि उद्धव ठाकरेंमध्ये जी काही बोलणी झाली होती त्याला साक्षी म्हणजे ते दोघे एकमेकाला साक्षी होते. उद्धवनी तुळजाभवानीची शपथ घेऊन सांगितले की मला शब्द दिला होता की अडीच अडीच वर्ष आणि सगळ्या याच्यामध्ये आपण भा वाटून घ्यायचं मुख्यमंत्रीपद, आणि तुम्हाला सत्ता मिळाल्यावर तुम्ही सांगता की आता आम्ही असं काही शब्द दिले नाही. यावेळेला बाळासाहेबांकडचा जो मूळ स्वभाव होता की त्याचा प्रतिकार करणं, अन्याय झाला आहे तर त्याच्याविरुद्ध लढा द्यायला पाहिजे, त्याच्याविरुद्ध बोलायला पाहिजे आणि येथील ते परिणाम भोगायला पाहिजेत. ते त्या पंचवीस वर्षाची युती तोडून त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसशी हात मिळवून करून मुख्यमंत्री पदावर ते शरद पवारांच्या सूचनेमुळे ते आरूढ झाले आणि अडीच वर्ष त्यांनी अत्यंत अप्रतिमपणे, एफिशियंटपणे मंत्रालय महाराष्ट्र राज्याचा कारभार सांभाळला. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे कोविडची जी महामा कोविड महा च्या महामारीमध्ये जी काय त्यांनी मॅनेजमेंट केली याचं जागतिक स्तरावर देखील कौतुक झालं. कळलं की नाही? त्यांनी त्यावेळेला जात पात धर्म याचा कधी विचार नाही केला, प्रांताचा विजय विषय नाही, हा विषय मध्ये येऊ दिला नाही. त्यांनी एकच लक्षात ठेवलं होतं की मला माझ्या महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक माणसाचा जीव वाचवायचा आहे, त्याला अन्नधान्य द्यायला पाहिजे, त्याला त्याची जेवणाची व्यवस्था करायला पाहिजे. म्हणून दहा वर्ष शिवथाळी चालू केली. कामगार जेव्हा मुंबईच्या बाहेर जाऊ लागले त्यावेळेला त्यांनी त्यांना जाण्यासाठी फ्री प्रवासाचे पैसे केंद्र सरकारने नाही दिले. या पियुष पटेल आत्ता उभा राहिला ना, त्यावेळेला तो रेल्वे मंत्री होता, त्यांनी नाही दिले. महाराष्ट्र सरकारने बाहेर जाणाऱ्या लोकांचे रेल्वेचे प्रवासाचे पैसे भरले, एस टी बसेस त्यांना करून दिल्या, त्यांची खा जाईपर्यंत त्यांना त्यांच्या प्रांतात जाईपर्यंत त्यांच्या जेवणाखाण्याची विनामूल्य सोय केली. बाळासाहेबांचा वारसा, सामान्य माणसांशी बाळासाहेबांनी एस्टॅब्लिश केलेलं नातं सांभाळण्याचा वारसा उद्धव साहेबांनी मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये यशस्वीरित्या सांभाळला. त्याचं हे ज्वलंत उदाहरण होतं. आणि त्यांनी कळलं हे तर जगाचा नियमच आहे ना, तुम्ही माझ्या गळ्याला हात लावून मला मारायचा प्रयत्न करायचा तर मी काय तुम्हाला सोडणार आहे का? माणसाची प्रवृत्ती आहे. त्यांना जेव्हा कळलं की शिवसेना संपवायचं आहे आणि हा तर माझ्या वडिलांचा राजकीय वारसा आहे की शिवसेना वाढवायची आहे, जगवायची आहे, वाढवायची आहे आणि लोकांच्या कल्याणासाठी त्या शिवसेनेच्या ध्येयधोरणांचा उपयोग करायचा आहे, हे त्यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी भाजपची शत्रुत्व घेतलं. आणि या संविधानावर जेव्हा आली, लोकशाही जेव्हा धोक्यात आली, कळलं की नाही, लोकशाही मिटवणी, तानाशाहीचं उदाहरण जेव्हा आलं, त्यांनी ती एक घोषणा दिली की अबकी बार तडीपार. तडीपार कोणतं? bjp तडीपार. ही घोषणा आज अखंड हिंदुस्थानमध्ये जी धुमाकूळ घालते ती घोषणा उद्धव साहेबांनी दिली. दुसऱ्या बाजूला सातत्यानं तुमच्यावर ईडी लावू, तुमच्या नातेवाईकांना आम्ही छळू, तुमच्या घरच्या माणसांना तुम्हाला जेलमध्ये टाकू, ही टांगती तलवार डोक्यावर असताना देखील E D, C B I, income tax आणि आणखीन कोण असतील त्याला त्या त्यांच्या कारवाईला न घाबरता आज हिंदुस्थानमध्ये दोन अशा व्यक्ती आहेत, राजकीय नेते आहेत की ते आर या पार ह्या रीतीने या बी जे पीच्या तानाशाहीची आणि नरेंद्र मोदीच्या तानाशाहीची लढतायत. ते म्हणजे एक rahulgandhi आणि दुसरे म्हणजे उद्धव ठाकरे. अहो परवा तो आमचा रवीश कुमार हिंदी पत्रकार म्हणतो की आज जर उद्धव साहेबांची मुंबईमध्ये मराठीमध्ये, महाराष्ट्रात मराठीमध्ये भाषणे करत ही जे त्यांनी उत्तरेला केले ना, तर बी जे पीला बी जे पीचा सुपडा साफ होण्याला का, का म्हणजे हंड्रेड पर्सेंट बी जे पीचा साफ सुपडा तिथे होऊ शकतोय, सुपडा साफ होऊ शकतोय, कशालाही न घाबरता. आणि दुसऱ्या बाजूला आपण घाबरतोय मोदींनी यांनी शहानी त्या गोवेकरच्या वगैरे फाईल्स नारायणाला दाखवल्या, गेला बी जे पीमध्ये. रायसाहेबांनी एक नोटीस आली, रायसाहेब गोंधळून गेले, भांबावून गेले. कळलं का? शिंदेच्या का नुसत्या सेक्रेटरीला एक ईडीची नोटीस आली, शिंदेनी सगळं सोडून गद्दारी करून तो बी जे पीला जॉईन झाला. कुठे हो याच्यामध्ये बा कुठे इथे बाळासाहेबांचा वारसदार होण्यासाठी ह्या मा ह्या लोकांत तीन प्र स्पर्धक होते, यांनी काय केलं मला सांगा ना. आज उद्धव साहेबां उद्धव साहेब ज्या रीतीने बोलत आहेत आणि त्यांनी स्वतःला एक हातीच जे डेव्हलप केलं आहे, लोकं म्हणायचे की उद्धव साहेबांना नीट बोलता येत नाही वगैरे, पण आज त्यांची भाषणं बघा, लोकांशी कनेक्ट करण्याची माध्यमं त्यांनी इतकी उत्कृष्टपणे प्रचारसभेमध्ये वापरले आहे की ते जनतेशी लगेच एका बोलायला उभे राहिले ना की ते एका मिनिटात जनतेशी कनेक्ट होतात. कळलं की नाही? कोविडच्या काळात आपणच पाहिलं होतं, त्यांनी काही सांगितलं नाही की मला कुटुंब प्रमुख म्हणून तुम्ही माना, लोकांनी त्यांना ती मान्यता दिली की हे आमचे कुटुंब प्रमुख आहे, हे जात धर्म भेद याचा प्रांत याचा कधी माणसा माणसामध्ये भेदभाव करत नाहीत म्हणून, आणि हे आपलं संरक्षण करू शक करू शकतात म्हणून आज मुस्लिम समाज देखील त्यांच्याबरोबर आला. हा वारसा, कळलं की नाही? या इतर स्पर्धकांनी ह्यांच्यापैकी कुठलं काम केलं आहे? राज ठाकरेंना नाशिकची नाशिकची सत्ता मिळाली, त्या नाशिक महापालिकेमध्ये पाच वर्षामध्ये दोन का तीन वर्ष तिथे कमिशनरच नव्हता. काय कपाळ दिवे लावले तिथे? सांगा ना मला. राजकीय वारसा म्हणजे काय? तुम्ही सत्ता काबीज करायला पाहिजे, सत्ता एस्टॅब्लिश करायला पाहिजे एफिशियंटली, आणि तुमच्या जनहिताच्या ज्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत राबवल्या पाहिजेत. ह्यापैकी नाशिकमध्ये काय झालं का? एखाद दुसरं मंदिर हे बांधलं, उद्यान बांधलं म्हणजे काय मोठं कार्य झालं असं आहे का? आज तुम्ही वेस्टर्न मुंबईमध्ये याल या सबबमध्ये तर प्रत्येक इतकी उद्यानं बांधून ठेवली आहेत मुंबई महापालिकेने की तुम्हाला एक पंधरा मिनटात चाललं की तुम्हाला उद्यान दिसेल. बघा येऊन, खोटं सांगतो तर. मी ज्या एरियामध्ये राहतो ना चारकोपमध्ये, त्याच्यातनं आठ विभाग आहेत. आमच्या इथे जवळ बारा का तेरा मैदान आहेत लोकांना फिरण्यासाठी, त्याच्या लहान मुलांना खेळण्यासाठी सगळ्या सुखसोयी, व्यायामशाळा पण आहे, त्याच्यामध्ये अनेक गोष्टी महापालिका देत असते. हे सर्व प्रचंड कार्य उद्धव साहेबांनी, त्यांची जी आत्मीयता आहे, सामान्य लोकांबद्दल त्यांच्या मनात जी आत्मीयता आहे, जो बाळासाहेबांचा वारसा आहे तो त्यांनी टिकवला, वाढवला आणि ते वाढवतच चालले. कळलं की नाही? आणि सर्वात म्हणजे संविधानासाठी आज प्राणाची पर्वा न करता करो या मरो या दृष्टीने ते अखंड महाराष्ट्र पिंजून काढता येतो. दिवसाला तीन तीन सभा, अर्धा अर्धा तासाची भाषणं, आणि ती देखील त्यांनी स्वतः मोल केल्याप्रमाणे ती इफेक्टिव्ह भाषणं करायला ते शिकलेले आहेत. सर्वात मुख्य म्हणजे काय, ती इफेक्टिव्ह भाषण करायला शिकलेले आहेत. महागाई, स्त्री स्त्रियांचे प्रश्न, बेज बेरोजगारीचा प्रश्न, मग ती महागाई कशामुळे झाली, हे सगळं ते दाखवत आहेत. मला सांगा, ह्या गोष्टी इतर जे स्पर्धक आहे यांच्यापैकी एकाने तरी केली आहे का राजकीय वारसा म्हणून? मला सांगा ना. फक्त उद्धव साहेबांशी असलेल्या आणि बाळासाहेबांबरोबर त्यांना जे काय त्यांची जवळीक होती त्यावेळेला घट घडलेल्या काही खोट्या नोटा घ घटना ते लोकांना सांगतात, हे बघा हे असं झालं, हे तसं झालं. राजकीय सभ्यता पण या तिन्ही स्पर्धकांनी कधी पाळलेली नाही. खोट्या नाट्या बातम्या प्रेसमध्ये द्यायच्या. त्यामुळे माझं तर ठरलं आहे कळलं की नाही मित्रांनो? माझं तर ठरलं आहे, शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा राजकीय वारसदार कोण आहे हे तर माझ्या मनाने पक्कं केलं आहे. तुमच्या मनाने पण पक्कं झालंच असेल ना? माझ्या मनाने तर पक्कं केलं आहे, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा खरा राजकीय वारसदार तो म्हणजे उद्धव ठाकरे. तुमचं पण तेच मतच असेल ना? मग ते नोंदवा. माझा व्हिडिओ आता पाहिल्यानंतर तुमचं काय मत आहे ह्या चार स्पर्धा खरा वारसदार कोण हे तुम्ही तुमचं मत नोंदवा, जेणेकरून जनतेला पण कळेल. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तो लाईक करा, शेअर करा, कळलं की नाही, तो व्हायरल करा आणि मुख्य म्हणजे माझा जो चॅनल आहे टाइम्स ऑफ महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. मी अशाच प्रकारचे नवीन राजकीय व्हिडिओ परत परत तुमच्या पुढ्यात घेऊन येणार आहे. तोपर्यंत please take care. Thank you.